कपड्यांच्या शोरूम बाहेर उभे पुतळे, कपड्यांच्या शोरूम बाहेर उभे पुतळे रात्री जिवंत होतात आणि फिरतात गरिबांच्या वस्तीतून. कपड्यांच्या शोरूम बाहेर उभे पुतळे रात्री जिवंत होतात आणि फिरतात गरिबांच्या वस्तीतून. कुणाच्या अंगावर मखमली शालू, कुणाच्या अंगावर भरजरी पैठणी, कुणी पेशवेकालीन पेहरावात तर कुणी सूट बूट घालून crop top, shorts, T shirt, shirts, काय काय विचारू नका. हे कुणाला दिसत नाहीत सहसा, हे कुणाला दिसत नाहीत सहसा. खिशात पैसे असलेल्यांना दिसतात, नसलेल्यांना ते फक्त खुणावतात. ज्या वस्तीतून फिरतात हे पुतळे तिथं त्यांना दिसतं वास्तव. ज्या गल्लीतून फिरतात हे पुतळे तिथं त्यांना दिसतं वास्तव. फाटक्या चड्ड्या, भोकं पडलेल्या बनियान आणि तशीच फाटकी छप्पर आणि जीर्ण अवस्थेतल्या साड्या. पोटाची खळगी भरायला बाहेर पडणारे चोर, घरची चूल पेटवण्यासाठी शरीर विकणारी आई, आपण शंड आहोत या त्रासात जगणारा दारुडा बाप, अर्धवट स्वप्न उशाशी घेऊन रडणारा दिवा आणि याहून भयंकर काय काय. पुतळे पाहतात हे वास्तव दररोज, पण ते हतबल. पुतळे पाहतात हे वास्तव, पण ते हतबल. निर्जीव असून अंगावर एवढे महागडे कपडे, जगणारा तर निर्वस्त्र सुद्धा जगतो. पुतळ्यांची माणसं आणि माणसांचे पुतळे का होत नाहीत? पुतळ्यांची माणसं आणि माणसांचे पुतळे का होत नाहीत? हे पुतळे जर जिवंत राहिले तर सकाळीच सांगून टाकतील, नको या कपड्यांचं ओझं आमच्या अंगावर. लाज आणि शरम तर माणसाला असते, पुतळ्यांना कुठे? लाज आणि शरम तर माणसाला असते, पुतळ्यांना कुठे? माणसं नागडी, पुतळे कपड्यात. कदाचित असंच व्हायला नको म्हणून असावेत त्यांचे चेहरे सपाट सपाट सपाट. कदाचित असंच व्हायला नको म्हणून असावेत त्यांचे चेहरे सपाट सपाट सपाट. ना कान ना डोळे ना नाक ना ओठ. पैशाने पुतळेही गप्प होतात, पण किती वेळ, पण किती वेळ. धन्यवाद.